क्षेत्र माझं सगळ्या माझ्या नातेवाईकांचं धरून माझ्याकडं ते करायला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आपल्या कारखान्यामध्ये आपल्या इथं वेगवेगळ्या योजना राबवतोय. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, चेअरमन व्हाईस चेअरमनला पण सांगतोय, जसं ए आयचा वापर करून आपण लागणी करतोय, इतरही पिकाला त्याचा वापर करतोय. मी पण जवळपास साठ सत्तर एकर क्षेत्र माझं सगळ्या माझ्या नातेवाईकांचं धरून माझ्याकडं ते करायला आहे. तर तिथं तिथं नाही, माझ्या चुलत्यांनी बिलत्यांनी सगळ्यांनी इकडे जमिनी घेतल्यावर तिकडच्या त्यांनी मला दिल्या, म्हणून बोलतो माझ्या नातेवाईकांचं. राजूदादा इकडे आल्यामुळे माझी तिकडची माझ्या आजोबांच्या सगळ्या जमिनी माझ्याकडे दिलेल्या आहेत, पण त्या वेगवेगळ्या नावावर आहेत. जसं नेत्यांनी केले तसं, जसं बहिणांनी केले तसं. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, पण सांगायचं तात्पर्य त्याच्यातनं पन्नास टक्के पाण्याची बचत होते, खताची बचत होते, टनेज वाढतं, रिकव्हरी वाढते आणि ते आपल्याला करायचंय, कारण आपल्या सगळ्यांची आता भूक साडेनऊ साडेनऊ हजार टनाची झालेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.